अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ShriSwamiSamarth. बघा, कोजागिरी पौर्णिमेला मी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आणि कोजागिरीला आपण जागून सेवा कशी करायची हेही सांगितलं, पण प्रचंड कुंचम सेवेची सेवा करता मग ही सेवा कशा पद्धतीने करायची, त्या दिवशीसुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे, तीही जागून. आणि हा कालावधी कधी आहे ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पूजेची मांडणीसुद्धा मी माहिती सांगत सांगत केलेली आहे, ज्यांनी कोणी नवीन असाल तेही पाहू शकताय. आणि पूजा कशी करायची आणि पूजेची माहितीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. बघा, आपण प्रचंड कर्जाच्या डोंगरात अडकलेलो आहोत. आता खूप जणांचे कमेंट आलेत, मी कोजागिरी पौर्णिमेच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाही सांगितलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक सेवेकरीचं नावही घेऊ शकत नाही आणि तो अधिकार कुणाला दिलेलाही नाही आहे की या व्यक्तीला इतकं प्रश्न आहे, इतकं प्रॉब्लेम आहे आणि याच्यासाठी मी ही सेवा सांगत आहे. असो, प्रत्येकजण कारणास्तव कशा ना कशात तरी अडकलेला असतो, कर्माचे भोग असतात, पित्रांचा त्रास असतो, आपण सेवाही करायला कंटाळा करतो आणि मग हे भोग भोगावं लागतात. बघा, कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व ऐकून घ्या आणि मग सेवेला लागा. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणवंत लक्ष्मी, लक्ष्मी भावलक्ष्मी वगैरे सर्व प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते आणि ती करते. जागृत म्हणजे काय, तर जो माणूस आळशी नसतो, कितीही काम असू द्या त्या माणसाला सातत्याने नामस्मरण करून तो आपले काम पार पाडत असतो, अशा माणसालाच मिळत असते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही, तो तिला लाथाडतो आणि दुर्दशा करून स्वतःच्या हातानं घेत असतो. देवी Mahalaxmi ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, हीच हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते, अशी कल्पना प्रत्येकापर्यंत माहीत असतेच, कारण आपण सेवेकरी आहोत, आपल्याला ती अलक्ष्मीचं सगळी महती माहीत आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाईही म्हणतात, अलक्ष्मीही म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांच्यावर रागवते, पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख समाधान संपत्ती लाभेल असा आशीर्वादही देते. बघा, कोण कधी कसा आशीर्वाद देईल हे सांगू शकत नाही, म्हणून कोजागिरीच्या सेवेची महती खूप महत्त्वाची आहे हेच सांगण्याचा हेतू आहे. वरील सेवा जर आपण करत राहिलो, वरील म्हणजे कोणती, कोजागिरीची जी सांगितलेली आहे ती सेवा करून तुम्ही रात्री 1 वाजता दिवसभर पूजेची मांडणी केलीच असाल, परंतु त्याच वेळेस आपण कुंचम समोर परत कुंचमची उत्तर आरती करून परत कुंचम रात्री 1 वाजता मांडायचा आहे. तर ती सेवा तुम्ही कराल तर तुम्हाला खरंच खूप फलश्रुती मिळेल. जशी लक्ष्मी आशीर्वाद देईल तशी अलक्ष्मी म्हणजेच ती अक्काबाई तुम्हाला त्या दिवशी आशीर्वाद देईल, कारण ती खूप आनंदी असते त्या दिवशी. आणि त्या दिवशी जर लक्ष्मीची सेवा केली तर तिलाही खूप आनंद होतो आणि ती खूप मनोभावे आपल्याला आशीर्वाद देऊन जाते. यावरून पौर्णिमेला कोजागरी असे नाव दिले, कारण त्या दिवशी कोण जागून सेवा करतं त्या सेवेला हे नाव दिलेलं असतं. पौर्णिमेच्या रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो को जागर्त म्हणजे कोण जागत आहे, कोण जागून आपला नामस्मरण करत आहे, कोण जागून ही रूढी परंपरा करत आहे हे तो परमेश्वर पाहत असतो. म्हणून आपण सेवा करायची. आता बघा आपली कुंचमची सेवा आपण कशी मांडायची. सर्वात प्रथम अष्टगंध मांडून अष्टगंध लावून त्याला विधिउत्तर पूजा करायची. मनोभावे कुबेर देवतांना, लक्ष्मी माताला, इंद्र देवतांना त्या दिवशी आपण नामस्मरण करायचे. इतर वेळी आपण फक्त ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत असतो, परंतु या दिवशी आपण कुबेर देवतांचं नामस्मरण करायचं आहे, त्यानंतर इंद्र देवतांचंही नामस्मरण करायचं आहे आणि मग ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा आपला बीज मंत्र आपण कुंचम सेवा करताना करायचा आहे. आपण हा सकाळपासून पण केलेला आहे. रात्री आपली कुंचम सेवा सुद्धा करायची आहे. जेव्हा आपण कोजागिरीची सेवा केल्यानंतर दुधाचा प्रसाद घेतल्यानंतर त्यातले थोडेसे दूध बाजूला कुंचम देवीला पूजाला दाखवायला नैवेद्यासाठी काढून ठेवायचे आणि ते प्राशन करून परत रात्रीची ही सेवा करायची. विधिवत्तनुसार जर आपण ही सेवा केली तर त्या दिवशी महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुम्ही इतरही प्रश्न मांडत असतात. त्या दिवशीसुद्धा जरी तुम्ही त्या दिवशी माता लक्ष्मीला म्हटला माझ्या घरावर खूप कर्ज झालेलं आहे, आई कुठूनही कसाही मार्ग काढ आणि हे डोक्यावरले कर्ज मिटून जाऊ दे, किंवा तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, कोणतंही टेन्शन असू दे घरातलं, मुलांच्या लग्नाविषयी असू दे, मुलांना मूल होत नाही त्याच्याविषयी असू दे, तुम्हाला स्वतःला मूल होत नाही आहे, तुम्ही तुमचं स्वतःचं लग्न होत नाही आहे, किंवा वैयक्तिक तुम्ही आई आहात, मुलाचं अभ्यासात लक्ष लागत नाही त्याच्या प्रगतीविषयी असू दे, तुमच्या बरकतीविषयी असू दे, किंवा उद्योग बिझनेस व्यवसाय करत आहात त्याच्यात बरकतीसाठी असू दे, तुमच्यात करणी बाधेचा प्रकार प्रत्येकाच्यात असते, हे वाईट शक्ती ते तुम्हाला जाणवत आहे, त्याचा नाश होण्यासाठी, चांगली शक्ती येण्यासाठी तो प्रश्न मांडा. कोणताही एक सेवा इंद्रदेवतांना, कुबेर देवतांना, माता लक्ष्मीला, अलक्ष्मीला सांगा, त्या दिवशी तुम्हाला त्याची भरभराट मिळणार आहे आणि ती तुमची इच्छा पुढच्या पौर्णिमेच्या आत पूर्ण होते की नाही हेही सांगते, कारण येणारी अमावस्या दीपावलीची असते, त्याच्या आत आपल्याला बरकत होते, फलश्रुती दिसून येते. त्यामुळे ही कुंचम सेवा खूप उच्च प्रतीची, श्रेष्ठ प्रतीची आहे. ज्यांना निगेटिव्हिटी यात दिसते त्यांना दिसू द्या, तुम्हाला मात्र सेवा आपण रस्त्यावरच्या दगडाला जर कुणी कुंकू लागलं तरी आपण त्याच्या पाया पडत असतो. ही प्रथा आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे मानला तर देव आहे, नाही मानला तर काहीच नाही आहे. पण एखाद्या गोष्टीचं मोल दिल्याशिवाय त्याचं मोल कळत नाही आहे. अशीच ही कुंचम सेवा आहे. हे मोल आपण देऊन आणल्याशिवाय आपल्याला हे मन लागून आपण सेवा करत नाही. फुकट मिळालेलं पचत नसतं आणि फुकटची किंमत नसते. म्हणून काही गोष्टीला आपण मोल देऊन घेतल्यामुळेच आपल्याला लक्ष्मीची गणती कळत असते आणि लक्ष्मी काय आहे हेही कळत असतं. म्हणून ही सेवा खूप आपण मनोभावे करत असतो. माता लक्ष्मीपर्यंत पोचली जाते. ह्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. ह्या दिवशी मात्र ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत ओम श्री कुबेराय नमः किंवा नित्यसेवेमधला कुबेर मंत्र, Mahalaxmi मंत्र, Vishnu गायत्री मंत्र ह्या सुद्धा मंत्राचे पठण 108 वेळा प्रत्येक मंत्राचे पठण हे कुंचम भरताना किंवा कुंचम भरून झाल्यावर हात जोडून तुम्ही म्हटलाच पाहिजे. तेव्हा तुम्हाला या सेवेची पण फलश्रुती खूप मोठ्या प्रकारे मिळाली जाणार आहे. अतिशय महत्त्वदायी सेवा असतात. या दिवशी खरंच खूप लोक जागून सेवा करतात, वेडे आहेत म्हणून करत नाही आहेत. प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. ज्याचा प्रश्न सुटलेले आहेत ते सुद्धा जागून सेवा करतात, कारण परत असं भोग येऊ नये म्हणून सेवा करायची असते. आपण फक्त कुबेर देवताची, इंद्रदेवताची मांडणी करून आणि आपले सत्यनारायण करून तशी थांबायचं नाही आहे, तर आपण कुंचम सेवासुद्धा करत असतो. त्या दिवशीसुद्धा रात्री आपण ही कुंचम सेवा करायची आहे आणि या सेवेची फलश्रुती मिळवून द्यायची आहे. बघा, या पद्धतीने कुंचम तुम्ही भरा, मनोभावे भरा, विधिउत्तर करा. रात्री जागरणाने खूप प्रचिती मिळते आणि माता लक्ष्मी आपल्या शेजारी येऊन बसलेली असते, आपल्याला जाणवत नाही. आपण तिच्या नामस्मरणामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि त्या गोष्टीने खूप आपल्याला लाभ होत असतोय. अलक्ष्मीचा फेरासुद्धा येत नाही, आकाबाईसुद्धा निघून जाते आणि त्या दिवशी आकाबाईसुद्धा जागृत असल्यामुळे आकाबाईसुद्धा लक्ष्मीच्या सेवेने प्रसन्न होते आणि आपल्याला तीसुद्धा घरातून निघून जाऊन निघता निघता सुद्धा सुंदर आशीर्वाद देऊन जाते आपल्याला, आपलं भलंच होतं. म्हणून सेवा करा. प्रत्येकाचं कसं असतं माहिती आहे का, कुणाची निगेटिव्हिटी असते, कोणी यातून निगेटिव्हिटी घेत असतं तर तुम्हाला तशीच फलश्रुती मिळणार. तुम्ही जर पॉझिटिव्हिटीने सेवा घेत असाल तर तुम्हाला त्याच प्रकारे फलश्रुती मिळणार. फक्त SwamiSamarth महाराजांना सेवेला अनुसरून सांगते, आपण कोणतीही सेवा करत असेल, पारायण असेल, व्रतवैकल्प असेल, मनोभावे करतो, विश्वास ठेवूनच करतो ना, तसेच ही पण सेवा विश्वास ठेवून करा आणि तुमचे काही भोग असतील ते घालवा. सेवा प्रत्येक सणाला महत्त्व असतं, तसे कोजागिरीला जागून सेवा केलेलं खूप महत्त्व असतं. दिवसाची सेवा सांगत नाही आहे मी, रात्रीची सेवा सांगते. परत परत का सांगते ह्याचा अनुभव स्वामींच्या कृपेने मलाही आलेला आहे. खूप सुंदर गोष्टी घडलेल्या आहेत माझ्या बाबतीत. मी बरेच ह्या गोष्टी माझ्या केंद्रात शेअर केलेल्या आहेत, माझ्या सेवेकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा शेअर केलेल्या आहेत, म्हणून बरेचसे सेवेकरीसुद्धा सेवा करतात. आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनासुद्धा सांगते मी, तुम्ही फक्त ही रात्रीची 1 वाजता सेवा करा, तुम्हाला कसा अनुभव येतो हे निश्चितच सांगा. श्री Swami Samarth.